Jalna महानगरपालिकेनं गणपती विसर्जन, नवरात्रोत्सवातल्या देवीचं विसर्जन आणि छटपूजेसाठी बनवलेला एकोणीस कोटींचा visarjan kund मुसळधार पावसामुळे पाण्यामध्ये गेला. मुसळधार पावसानं हा कुंड अक्षरशः दिसेनासा झाला आणि या कुंडातलं पाणी उपसण्याचं काम आता युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. या कुंडाचा सद्यस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी.
जालना महानगरपालिकेने मोती तलावा शेजारी एक कुंड बनवलेला आहे आणि एकोणवीस कोटी रुपयांचा खर्च या कुंडासाठी करण्यात आलेला आहे. मी आता याच ठिकाणी आहे, मोती तलाव परिसरामध्ये मी आहे आणि हे जे सध्या पाणी साचलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं, या ठिकाणी एकोणावीस कोटी रुपये खर्चून हा कुंड बनवलेला आहे. गणपती विसर्जन, त्यानंतर देवींच्या मूर्ती विसर्जन आणि छट पूजेसाठी हा कुंड या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. मात्र काल रात्री मुसळधार झालेल्या पावसामुळे हा कुंड पूर्णतः पाण्यात गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सगळ्या भागात या ठिकाणी पाणी असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळं सध्या या भागामध्ये सुशोभीकरणाचं काम सध्या सुरू आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या हस्ते या कुंडाचं लोकार्पण सोहळा पार पाडण्यात येणार पार पडणार आहे. मात्र त्यापूर्वीच हा कुंड जो आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेला आहे आणि एकोणावीस कोटी रुपये खर्च या संपूर्ण कुंडावरती आणि याच्या सुशोभीकरणावरती झालेला आहे. मात्र सध्या पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडल्यामुळं हा कुंड पूर्णपणे या पावसाच्या पाण्यामध्ये दबलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी काही मुलं सुद्धा आपल्याला पोहताना दिसून येत आहेत आणि त्यामुळं हा कुंड जो आहे तो सध्या पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेला आहे आणि या ठिकाणी आता पाणी उपसण्याचं काम जे आहे ते सुरू झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Nitesh Mahajan, Zee Media, Jalna.
Zee चोवीस तास.